रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bengaluru silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
sangli Lok Sabha मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये रस्सीखेच सुरू होती. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्यातील 17 उमेदवारांची घोषणा केली. यामध्ये सांगलीतून शिवसेनेने बाजी मारत चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देत काँग्रेसला चितपट केले. सांगलीच्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात आता शिवसेनेची एंट्री झाली आहे. sangli काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात गेल्यावेळी आघाडीच्या जागा वाटपात स्वाभिमानी शेतकरी संघटनेला जागा गेली होती. मात्र यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसने ही जागा सोडणार नसल्याचा पवित्रा घेतला होता. या मतदारसंघातून काँग्रेसने विशाल पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरणार होते, पण गेल्या 3 आठवड्यापासून या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेनेत रस्सीखेच सुरू होती. शिवसेनेला कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा दिली असल्याची चर्चा होती. त्यानुसार डबल maharashtra केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांना शिवसेनेत प्रवेश दिला आणि miraj एत झालेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे व संजय राऊत यांनी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली. यावरून काँग्रेस आक्रमक झाली होती. दोघांमध्ये सांगलीच्या जागेवरून संघर्ष निर्माण झाला होता. लोकसभा निवडणुकीची पहिली यादी शिवसेना उबाठा गटाने जाहीर केली आहे. सांगलीतून डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे काँग्रेसला धक्का बसला आहे. शिवसेना ठाकरे गटाने sangli Lok Sabha मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याने काँग्रेसच्या प्रदेश व jilha नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. अद्याप जागेचा निर्णय झालेला नसताना शिवसेनेने उमेदवार जाहीर केलाय. तो उमेदवार मागे घ्यावा, अन्यथा मैत्रीपूर्ण लढतीसाठी आम्ही तयार आहोत, अशी मागणी विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील नेत्यांनी दिल्लीत अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राष्ट्रीय सचिव मुकुल वासनिक यांची भेट घेऊन केली आहे. या संदर्भात प्रदेशचे नेते शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर अंतिम निर्णय होणार आहे. महाविकास आघाडीमध्ये sangli लोकसभेच्या जागेवरून शिवसेना व काँग्रेसमध्ये संघर्ष निर्माण झालाय. सांगलीच्या जागेबाबत अद्याप अंतिम निर्णय झाला नसताना शिवसेनेने जाहीर केलेल्या 16 जणांच्या यादीत सांगलीतून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. यावर jilha व प्रदेशचे काँग्रेस नेते आक्रमक झालेत. आज jilha काँग्रेसचे नेते विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत, उमेदवार विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील यांनी दिल्ली गाठली. अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व सचिव मुकुल वासनिक, के.सी. वेणुगोपाल यांची भेट घेतली. यावेळी विश्वजित कदम म्हणाले, sangli काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. काँग्रेसने sangli सोडली नाही. शिवसेनेने परस्पर उमेदवार जाहीर केलाय. सांगलीत त्यांची ताकद नसताना जागा कशाला, असा सवाल करत सांगलीतून विशाल पाटील यांची उमेदवारी जाहीर करावी, आम्ही मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार असल्याचं सांगितलं.
मांत्रिकाच्या मदतीने वाळवा तालुक्यातील चिकुर्डे गावच्या स्मशानभूमीत काळ्या कापडात नारळ, लिंबू, काळ्या बाहुल्या, त्यावर मुलींचे फोटो लावून धारदार दाभण खुपसण्याचा अघोरी प्रकार उघडकीस आलाय. होळी पौर्णिमेपासून रस्त्याच्या लगत असणाऱ्या स्मशानभूमीत हा प्रकार सुरू होता. maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी स्मशानभूमीत धाव घेत हा प्रकार उघडकीस आणला. maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रधान सचिव संजय बनसोडे, कार्यकर्ते निवृत्त उपप्राचार्य BR Jadhav, निवृत्त प्राचार्य डॉक्टर सुदाम माने, विनोद मोहिते यांनी हा नेमका काय प्रकार आहे हे उघडकीस आणल्यावर उपस्थित नागरिकांचं प्रबोधन करून स्मशानभूमीची स्वच्छता केली. कुरळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत म्हणाले, या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन मुळापर्यंत तपास करू. कोणत्याही मुलींची ओळख जाहीर न करता गोपनीय तपास करून दोषींवर गुन्हे दाखल करू. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी पोलीस पाटलांच्या समक्ष काळ्या कापडातील लटकत्या बाहुल्या आणि इतर साहित्य काढलं. आत पाहिल्यावर धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कापड सोडल्यावर त्यातून नारळ, त्यावर काळी बाहुली, लिंबू आणि मुलींच्या रंगीत फोटोला टोकदार दाभणातून नारळात खुपसलं होतं. तर नारळाला लाल रंगाचा दोरा गुंडाळून त्यासोबतच त्यात कागदी चिठ्ठी खुपसल्या होत्या. त्या उघडून पाहिल्यावर कागदावर मुलीचं नाव लिहिलं होतं. अशी 5 गाठोडी होती. यात 5 वेगवेगळ्या मुलींचे फोटो आणि नावे आहेत. एका कागदावर एका मुलाचं नाव आहे. हे सर्व साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 2019 पासून रयत क्रांती संघटनेने निवडणुकीची तयारी केली आहे. गतवेळी आम्ही युतीधर्म पाळलाय. यंदा मात्र लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असून प्रस्थापितांविरोधात लढणारच असल्याची भूमिका माजी मंत्री व रयत क्रांतीचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी मांडली आहे. महायुतीकडून उमेदवारी देण्यात यावी या मागणीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लवकरच भेट घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून हातकणंगलेत मतदारसंघातील तालुक्यात कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलंय. तळागाळातील लोकांशी आम्ही नाळ जोडली होती. त्याचप्रमाणे आम्ही लोकसभा निवडणूक लढवण्याची मागणी करत मतदारसंघ सोडण्याची मागणी केली होती. मात्र आम्हाला युतीधर्म पाळावा लागला होता. त्यावेळी प्रचार प्रमुख म्हणून मी स्वतः काम केलं होतं. शिवसेनेच्या उमेदवाराला विक्रमी मताधिक्याने निवडून आणण्यात मोलाचा वाटा उचलला होता. आता परिस्थिती बदलली आहे. यावेळी हातकणंगले मतदारसंघ रयत क्रांती संघटनेला दिला गेला पाहिजे अशी संघटनेच्या कार्यकर्त्यांची मागणी असल्याचं खोत म्हणाले. विटा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारी पिकअप गाडी रंगेहात पकडून 13,65,000 रुपये किमतीचा गुटखा जप्त केलाय. सदरची कारवाई आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भिवघाट येथे केली. 7 लाख रुपये किमतीच्या पांढऱ्या रंगाची बुलेरो पिकअपसह एकूण 20,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पिकअप चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम यास विटा पोलिसांनी अटक केली आहे. आज गुहागर ते विजापूर जाणाऱ्या रोडला विजापूरकडून एक बुलेरो पिकअप गाडी विट्याच्या दिशेने अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार विटा पोलिसांच्या पथकाने भिवघाट येथे सापळा रचून एक पिकअप गाडीचा पाठलाग करून पिकअप गाडी पकडली. त्यातील चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम याच्या ताब्यातील गाडीची झडती घेतली असता पाठीमागील हौद्यात द्राक्षे भरण्याचे कॅरेट लावून गाडीमध्ये बंद असणारी 1,84,800 रुपये किमतीची 12 पोती सुगंधित तंबाखू, 11,80,200 रुपये किमतीचा 39 पोती विमल पान मसाला असा एकूण 13,65,000 रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, पान मसाला आणि विमल गुटखा बेकायदेशीरपणे वाहतूक करत असताना रंगेहात सापडला. 1,84,800 रुपये किमतीची 12 पोती सुगंधित तंबाखू, 11,80,200 रुपये किमतीचा 39 पोती विमल पान मसाला असा एकूण 13,65,000 रुपये किमतीचा गुटखा आणि 7 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप असा एकूण 20,65,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती झाल्यानंतर नूतन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त शिल्पा दरेकर यांनी पदभार स्वीकारला. तत्पूर्वी दोघंही अधिकाऱ्यांनी jilhadhikari तथा प्रभारी आयुक्त डॉक्टर राजा दयानिधी यांची भेट घेतली. त्यानंतर अधिकाऱ्यांनी महापालिकेत येऊन पदाचा कार्यभार स्वीकारला. नूतन अधिकाऱ्यांचं स्वागत उपायुक्त वैभव साबळे, नगरसचिव चंद्रकांत आडके आणि सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांनी केलंय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, पंडित पाटील आणि स्मृती पाटील यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. यामुळे रिक्त झालेल्या जागांवर निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कोल्हापूर महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची महापालिकेकडे अतिरिक्त आयुक्त म्हणून आणि कोल्हापूर महापालिकेच्या उपायुक्त शिल्पा दरेकर यांची उपायुक्त म्हणून नियुक्ती झाली होती. त्यांनी बुधवारी पदभार स्वीकारला. शिराळा तालुक्यातील पश्चिम भागातील मंदूर व सोनवडे येथील डोंगरांना ऐन धुळवड सणा दिवशी आग लागल्याने सर्वत्र आगीचं चित्र दिसत होतं. आग इतक्या मोठ्या प्रमाणात लागली होती की सुमारे अर्धा ते 1 किलोमीटर अंतरावर सलग आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. मंदूर येथील 2, सोनवडे येथील एका डोंगरास एकाच दिवशी वेळेच्या काही अंतराने आग लागल्याने सायंकाळी सर्वत्र आगच आग दिसत होती. ही आग सायंकाळपासून मध्यरात्रीपर्यंत सुरूच होती. आगीत डोंगरावरील गवत, झाडेझुडपे जळून खाक झालेत. आग कशामुळे लागली याचं कारण अजूनही समजू शकलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आग लागलेले डोंगर काळेकुट्ट दिसू लागले. jilha मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एका ज्येष्ठ संचालकाने आपला संचालक पदाचा राजीनामा बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याकडे दिला आहे. बँकेच्या मागील संचालक मंडळाच्या काळात कारभाराची शासनाने चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणाच्या चौकशीकामी सहकार्य केलं जात नाही. या नाराजीतून संबंधित ज्येष्ठ संचालकाने राजीनामा अस्त्र उगारलं असल्याचं समजतंय. sangli jilha बँकेतील मागील संचालक मंडळाच्या काळातील काही प्रकाराची शासनाने चौकशी सुरू केली आहे. यातील काही संचालक विद्यमान संचालक मंडळातही आहेत. छत्रीकर समितीकडून झालेल्या चौकशीत तक्रारी तथ्य असल्याचं म्हटलं होतं. यानंतर शासनाने सहकार अधिनियम 83 अंतर्गत चौकशी केली. या चौकशीचा अहवाल विभागीय सहनिबंधकांकडे सादर झालाय. यात मागील संचालक मंडळाच्या काळातील कारभारामुळे बँकेचे आर्थिक नुकसान झाल्याचा ठपका ठेवत वसुलीची शिफारस करण्यात आली आहे. यासाठी कलम 88 अंतर्गत चौकशीची शिफारसही करण्यात आली आहे. या अहवालानंतर संबंधित संचालकांचे धाबे दणाणलेत.
जिल्ह्यातील आष्टा, miraj, चिंचणी, सांगलीतील विविध परिसरातील मोटरसायकल चोरणाऱ्या अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या अल्पवयीन मुलाकडून चोरलेल्या एकूण 96,000 रुपये किमतीच्या 4 दुचाकी जप्त करण्यात आल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने बहादूरवाडी येथे सदरची कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचं एक पथक जिल्ह्यात पेट्रोलिंग करत होतं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना पथकातील कर्मचारी अभिजित ठाणेकर, रोहन घस्ते यांना माहिती मिळाली की वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी ते कोरेगाव जाणाऱ्या मार्गावरील मोबाईल टॉवरजवळ राहणाऱ्या एका व्यक्तीकडे चोरीच्या मोटारसायकल असल्याची माहिती मिळाली. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांनी सापळा रचून त्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये राहणाऱ्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. यावेळी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सांगितले की सांगलीतील गणपती मंदिर, मिरजेतील घाट रोड, चिंचणी वांगी येथून 3 शाईन मोटारसायकली, आष्टा येथून एक दुचाकी चोरल्याचं सांगितलं. यावेळी त्याच्याकडून चोरीच्या 4 दुचाकी जप्त करत अल्पवयीन मुलाला पुढील कार्यवाहीसाठी sangli शहर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. उस्ताद गणपतराव कवठेकर स्मृती महोत्सव समिती आणि व्हायोलिन अकॅडमी पुणे यांच्या वतीने मिरजेत 6 आणि 7 एप्रिल रोजी रौप्य महोत्सवी स्मृतिदिन संगीत सभा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती महोत्सव समितीचे अध्यक्ष कल्याण देशपांडे यांनी दिली आहे. देशपांडे पुढे म्हणाले, गायन, वादन आणि नृत्य या कलाप्रकारात maharashtra अग्रेसर आहे. sangli, miraj आणि कोल्हापूर परिसरातील अनेक नवरत्नांनी हे संगीत वैभव फुलवलं. त्यामध्ये ज्येष्ठ तबलावादक उस्ताद कवठेकर यांचा समावेश होतो. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त 6 आणि 7 एप्रिलला संगीत सभेचं आयोजन केलंय. 6 रोजी मिलिंद किल्लेदार यांच्या अध्यक्षतेखाली दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत सभेचं उद्घाटन होईल. सुधाकर पैठणकर, ऋषिकेश बोडस, मनमोहन कुंभारे, मधुकर कोळी आणि अहमद सतारमेकर उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर पंडित राम देशपांडे यांच्या गायन आणि किशन रामडोहकर यांच्या एकल तबला वादनाचा कार्यक्रम होईल. 7 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता नितीन डेगवेकर यांचा एकल तबला वादन, 11 वाजता श्रुती सडोलीकर यांच्या गायनाचा कार्यक्रम, सायंकाळी राजस आणि तेजस उपाध्ये यांच्या व्हायोलिन सहवादन व योगेश समसी मुंबई यांचा एकल तबला वादन होणार आहे. सायंकाळी 6 वाजता संगीत सभेचा समारोप होईल.